18 जानेवारी 2025 दुपारी 3 वाजता हैदराबादच्या मीरपेट पोलीस स्टेशनमध्ये एक व्यक्ती गुरुमूर्ती खूपच घाबरलेल्या अवस्थेत आपल्या सासऱ्यांसोबत येतो. तो थेट पोलीस ऑफिसरकडे जातो आणि सांगतो, साहेब, माझी बायको माधवी घरातून बाहेर गेल्यापासून अजूनपर्यंत आलीच नाही. माधवीची आईसुद्धा पोलिसांना सांगते, 16 जानेवारीला म्हणजे 2 दिवसापूर्वी जेव्हा माधवीने फोन उचलला नाही तेव्हा मला वाटलं संक्रांतीच्या सणामुळं ती कामात बिझी असेल, पण पूर्ण दिवस गेला तरीही तिचा एक फोन आला नाही. म्हणून दुसऱ्या दिवशी मी पुन्हा कॉल केला, पण यावेळी सुद्धा माझा माधवीशी काहीच संपर्क झाला नाही. माधवीच्या आई वडिलांचं असं म्हणणं होतं की एकही दिवस जात नव्हता जेव्हा त्यांचं आणि माधवीचं बोलणं होत नव्हतं. त्यामुळे आता त्यांना खरंच काळजी वाटायला लागली होती आणि म्हणूनच त्यांनी आपल्या जावयाला म्हणजेच गुरुमूर्तीला फोन केला होता. पण गुरुमूर्तीने जे सांगितलं त्यामुळे त्यांची काळजी आणखीनच वाढली. गुरुमूर्ती म्हणाला की माधवीशी माझं भांडण झालं आणि ती रागात घर सोडून गेली. मला वाटलं ती माहेरी गेली असेल, पण आता 2 दिवस उलटून गेले होते. माधवी ना माहेरी पोचली होती, ना तिचा फोन कुणालाही आला होता, ना ती कुणाशी संपर्कात होती. त्यामुळे तिच्या आईवडिलांच्या मनात एकच भीती राहिली होती की काही वाईट तर झालं नसेल ना आमच्या मुलीसोबत. जेव्हा एखादा जवळचा व्यक्ती अचानक गायब होतो तेव्हा मनात अनेक शंका, भीती, काळजी हे सगळं एकत्र येतं आणि जर प्रश्नांची उत्तरं मिळाली नाहीत तर मग त्या शंकांचं ओझं आणखी वाढतं. हीच भीती घेऊन माधवीचे आई वडील थेट नांद्यालवरून 300 किलोमीटरचा प्रवास करून लेलगुडा, तेलंगणा, जिथं माधवी राहत होती तिथं आले होते आणि गुरुमूर्तीला घेऊन थेट पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले होते आणि आपल्या मुलीची मिसिंग रिपोर्ट दाखल केली होती. बाहेरून पाहिलं तर ही एक साधी मिसिंग केस वाटत होती, पण खरी गोष्ट ह्याहून खूपच भयानक होती. कारण शेवटचं माधवीला पाहिलं होतं तर ते गुरुमूर्तीनेच. म्हणूनच पोलीस आता गुरुमूर्तीची चौकशी करायला सुरू झाले. गुरुमूर्तीने त्यांना सांगितलं, माधवी गेल्या 2 दिवसापासून माहेरी जायचं म्हणत होती, पण मी तिला थांबवलं, कारण संक्रांतीचा सण होता आणि माझं तिला असं म्हणणं होतं की आपण सगळे मिळून माझ्या बहिणीच्या घरी संक्रांत साजरी करूया, कारण त्यांची मुलंही त्या बहिणीकडे बदनपेठला संक्रांतीनिमित्त राहायला गेली होती.
गुरुमूर्ती सांगत होता, मी तिला म्हणालो की आपण एकत्र सण साजरा करूया, त्यानंतर तू जाशील माहेरी. पण माधवीला हे अजिबात आवडलं नव्हतं. माधवी रागवली आणि घरातच वाद घालून बाहेर निघून गेली. तेलंगणामध्ये संक्रांती 4 दिवस मोठ्या थाटामाटात साजरी होती. अशा सणाच्या वातावरणात माधवीचं रागानं घर सोडून जाणं हे गुरुमूर्तीला अजिबात पटलं नव्हतं आणि म्हणूनच त्याने तिला थांबवण्याचा प्रयत्न सुद्धा केला नाही. गुरुमूर्ती पोलिसांना सांगतो, ती गेली आणि खूप वेळ झाला तरी परत आली नाही. मग मी स्वतःच रात्री मुलांना बहिणीकडे आणायला गेलो. मुलं घरी आल्यानंतर आईबद्दल विचारू लागली की आई कुठे आहे, तर मी त्यांना खोटं सांगितलं की आई तिच्या एका मैत्रिणीकडे गेली, जेणेकरून मुलं चिंता करू नयेत. गुरुमूर्तीच्या मनात एकच गोष्ट होती, माधवी कुठेही गेली असेल पण मुलांच्या आठवणीने नक्कीच परत येईल. म्हणून त्यानं तिला शोधायचा विचार सुद्धा केला नव्हता. पण दुसऱ्या दिवशी सकाळी उठून त्याने माधवीला फोन केला, पण फोन लागत नव्हता. त्याला वाटलं ती रागात असेल, त्यामुळे फोन बंद करून ठेवला असेल. आणि मग तो रोजच्या प्रमाणे स्वतःच्या कामावरती निघून गेला कंचनबागमधल्या DRDO टाउनशिपमध्ये, जिथं तो सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करत होता. शिफ्ट संपून संध्याकाळी तो घरी परतला. त्याच्या डोक्यात विचार होता की आत्तापर्यंत माधवी परत आलेली असेल, पण जेव्हा तो घरी पोचला माधवी आलेली नव्हती. त्याचं मन अजूनच गोंधळून गेलं. त्याने लगेच फोन लावला, पण यावेळी not reachable. अचानक मनात वाईट विचार येऊ लागले. तो तयारीतच होता की आता सगळ्या नातेवाईकांना फोन करून विचारू की माधवी तुमच्या इथे आलेली आहे का. तेवढ्यात त्याला माधवीच्या आईचा फोन आला. गुरुमूर्ती आणि माधवीच्या आई वडिलांच्या जबाबावरून पोलिसांना ही सुरुवातीला एक साधी मिसिंग केस वाटत होती. रिपोर्ट दाखल झाल्यानंतर पोलीस आपलं काम सुरू करतात. चौकशी, तपास सगळं सुरू होतं. पण अचानक या प्रकरणात एक नवीन व्यक्ती समोर येते आणि ती व्यक्ती जे काही पोलिसांना माधवीबद्दल सांगते ते ऐकून क्षणभरासाठी पोलीस सुद्धा हादरून जातात, कारण त्या व्यक्तीने सांगितलेल्या गोष्टींनी या केसचा पूर्ण चेहरामोहराच बदलला होता. ही एक फक्त मिसिंग केस उरली नव्हती, आता हे प्रकरण काहीतरी फारच गंभीर वळण घेणार होतं आणि जे काही उघडकीस येणार होतं ते ऐकून फक्त मीरपेटच नाही तर संपूर्ण देश हादरला.
ही आहे ती इमारत जिथे जानेवारीच्या मध्यात काहीतरी भयंकर घडलं. माझं नाव स्वप्नील आणि तुम्ही पाहताय the case of Madhavi आणि गुरुमूर्ती. गुरुमूर्ती आणि माधवी दोघंही व्यंकटापुरम, प्रकाशम जिल्ह्यात सेटल झाले होते. त्यांना दोन मुलं होती, एक मुलगा आणि एक मुलगी. त्या काळात गुरुमूर्ती आर्मीमध्ये नायब सुभेदार पदावर कार्यरत होता आणि माधवी एक गृहिणी होती. 17 वर्ष आर्मीमध्ये सेवा केल्यानंतर गुरुमूर्ती 2020 मध्ये रिटायर झाला आणि आपल्या कुटुंबासोबत हैदराबादच्या लेलागुडा इथल्या व्यंकटेश्वर कॉलनीत राहायला आला. ते जिथं राहत होते ते एक दोन मजली घर होतं आणि ते तिथे भाड्याने राहत होते. गुरुमूर्तीच्या सांगण्यानुसार 16 जानेवारी 2025 रोजी पती पत्नीमध्ये नेहमीसारखं थोडंसं भांडण झालं आणि रागाच्या भरात माधवी घर सोडून गेली. सुरुवातीला सगळ्यांना वाटलं की एक हे साधं सरळ पती पत्नीचं भांडण आहे. माधवी रागात घर सोडून गेली असं गुरुमूर्तीने सगळ्यांना सांगितलं होतं. पण पोलिसांसमोर काही प्रश्न उभे राहिले. जर ती खरंच गेली असेल तर कुणी तिला का नव्हतं पाहिलं? गुरुमूर्तीच्या शेजाऱ्यांनाही तिच्याबद्दल काहीच माहिती नव्हती. या कुटुंबानं गेल्या 5 वर्षात शेजाऱ्या पाजाऱ्यांशी सुद्धा फारसा संपर्क ठेवला नव्हता. मुलंही आसपासच्या मुलांमध्ये मिसळत नव्हती. म्हणजे हे शेजाऱ्यांसाठी पहिल्यापासूनच एकदम वेगळं आणि गूढ कुटुंब होतं. पण खरी उलथापालथ झाली माधवीच्या मामाच्या वक्तव्याने. तो थेट पोलीस स्टेशनमध्ये आला आणि म्हणाला, माझ्या बहिणीला गुरुमूर्तीनेच मारलंय आणि हे त्यांनीच मला सांगितलंय. हे ऐकून पोलिसांनी लगेच तपास अधिक गंभीरपणे सुरू केला. गुरुमूर्तीच्या घरासमोर असलेल्या CCTV footage तपासल्यावर एक मोठा धक्का बसला. 15 जानेवारी रात्री 10:04 वाजता माधवी आणि गुरुमूर्ती एकत्र घरात जाताना दिसतात. पण त्यानंतर माधवी कधीच त्या घरातून बाहेर आलेली दिसत नाही. म्हणजेच ती घरात गेली पण पुन्हा बाहेरच आली नाही. पोलिसांनी गुरुमूर्तीला थेट स्टेशनला बोलवलं. सुरुवातीला तो वेगवेगळ्या गोष्टी सांगत होता, पण जेव्हा पोलिसांनी पुरावे समोर ठेवले तेव्हा तो तुटला आणि त्यांनी जे काही सांगितलं ते ऐकून पोलिसांचंही रक्त गोठलं. दुसऱ्या दिवशी म्हणजे 16 जानेवारी सकाळी 8 वाजता माधवी पुन्हा तिच्या माहेरी जाण्याचा हट्ट करायला लागली. दोघांमध्ये जोरदार भांडण झालं. रागाच्या भरात माधवीने आपलं मंगळसूत्र काढून गुरुमूर्तीच्या चेहऱ्यावरती फेकलं. माधवीच्या या वागण्यामुळं गुरुमूर्तीला प्रचंड राग आला. त्याने माधवीचा गळा पकडला, तिचं डोकं भिंतीवरती आपटलं आणि शेवटी तिच्या श्वास बंद होईपर्यंत गळा आवळून ठेवला. तो स्वतःच सांगतो, मी तिचं शरीर चेक केलं, ती मरून गेली होती. पण त्यानंतर त्याने जे केलं ते कोणत्याही माणसाच्या कल्पनेच्या पलीकडचं आहे. हे झाल्यानंतर त्याला एक मल्याळम चित्रपट आठवला, ज्यामध्ये खून केल्यानंतर शरीर केमिकलने वितळवलेलं दाखवलं गेलं होतं. पण गुरुमूर्तीकडं तर केमिकल नव्हतं. मग त्याने इंटरनेटवरती शोध घेतला, मृतदेह घरगुती उपायांनी कसा नष्ट करायचा. आता त्याने माधवीचं शरीर 4 तुकड्यात कापलं, काही तुकडे गॅसवरती उकळले, काही तुकडे भाजले. माधवीचं शरीर उकळून मांस हाडापासून वेगळं करत असताना एक भयानक वास घरभर पसरला होता. त्याच्या शेजाऱ्यांनी त्याला विचारलं सुद्धा, इतका वास कशाचा आहे? तेव्हा त्यांनी सांगितलं होतं, बकऱ्याचं मटण शिजवतोय. त्यामुळे कुणीही संशय घेतला नव्हता. मांसापासून वेगळी झालेली हाडं ठेचून त्याने त्या हाडांचा चुरा केला आणि जवळच्या तलावामध्ये तो चुरा आणि ते मांस फेकून दिलं. आता हाडं, रक्त हे सर्व साफ करून त्यानं रूम फ्रेशनर वापरून घरातला वास घालवला आणि सगळं व्यवस्थित केल्यानंतर तो आपल्या बहिणीकडून मुलांना परत घेऊन आला. त्या मुलांना काहीच कल्पना नव्हती की त्यांचं घर म्हणजे त्यांच्या आईच्या रक्ताने माखलेलं एक हत्यास्थळ होतं. ते खेळत असलेल्या खोलीत त्यांच्या आईचे तुकडे करण्यात आले होते. ज्या किचनमध्ये ती मुलं जेवली होती तिथंच त्यांच्या आईचं मांस कुकरमध्ये शिजवलं गेलं होतं. पोलिसांनी सगळे पुरावे गोळा केले होते, जसे की चाकू, स्टोव, बकेट, रक्ताचे नमुने, DNA reports. पण जरी ते रक्त माधवीचं निघालं तरीही गुरुमूर्तीला शिक्षा होईलच असं नव्हतं, कारण माधवीचा मृतदेहच नव्हता. त्यामुळे हा मर्डर सिद्ध करणं कठीण होतं. पोलिसांच्या मते हा एक प्री प्लॅन मर्डर होता. संक्रांतीच्या वेळी शेजारी शेतावरती किंवा गावी गेलेले होते आणि हीच संधी गुरुमूर्तीने घेतली होती.
गुरुमूर्ती म्हणतो, मी माझी केस स्वतः लढणार, कारण त्याला माहिती आहे कायदा पुरावा मागतो आणि ते पुरावे त्यांनी संपवलेले आहेत. माधवी मर्डर केस अशी दुर्मिळ केस आहे ज्यामध्ये तेलंगणा पोलिसांनी दिल्ली आणि गुजरात फॉरेन्सिक टीमची मदत मागितलेली आहे. या केसमध्ये आरोपी सुद्धा अटक आहे, तो स्वतः खुनाची कबुली सुद्धा देतो आहे, पण पोलिसांना खून झालाय यासाठी लागणारे पुरावे मिळतच नाहीयेत, कारण गुरुमूर्तीने पुरावे इतक्या व्यवस्थितरित्या मिटवले आहेत की त्या घरातून एक साधा रक्ताचा डाग सुद्धा भेटलेला नाही. या खुनामागचं खरं कारण असं सांगितलं जातं की गुरुमूर्तीला माधवीवरती संशय होता. गुरुमूर्तीचं असं म्हणणं होतं की माधवीचं प्रेम प्रकरण त्याच्याच नातेवाईकासोबत चालू होतं. चला, आजच्या पुरतं इतकंच होतं. अशा विचित्र, भयानक आणि रहस्यमय घटना तुम्हाला कथा स्वरूपात ऐकायला आवडतात तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला पुन्हा बघण्याची इच्छा व्यक्त करतो. नक्कीच पुन्हा भेटू. धन्यवाद.